एकंदरीत सगळी चकाचक झालेली आणि जे Scratch होते हे बघा इथले, इथं जे होते मोठमोठे असे स्क्रॅचेस इथं सेंटरला स्क्रॅचेस, मला वाटलं लईच पैसे जातील, बट हा भांडा चला
चल.
चल खप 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 बघ.
हा तोंड बघा दोघांची, दोघं एकदम डिक्टो सेम आहे, डिक्टो काही.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ देखील खूप भारी होणार आहे आणि जसं की तुम्हाला माहिती आहे माझ्या घरी कोण नाही, त्यामुळे सगळीकडे रूम अशी अस्वस्थ सगळी कशी पण आवरलेली. आता ती नंतर मी आवरेल, आता कंपनीत चाललोय मी. तर आज आपल्याला 2-3 काम आहेत. कंपनीत पहिलं जायचं आहे, त्यानंतर एक लग्न आहे, त्या लग्नाला देखील जायचं आहे. आणि आज गाडीचं आपण काय ते विल्हेवाट लावून टाकणार आहे, तर पुढचे जे बोनेटवर Scratch पडले त्याचं काहीतरी करून घ्यायचं आपल्याला. सो आपण तिकडे देखील जाणार आहे. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. आईच्या गावात गाईज ऊन एवढं बेकार चालू झालंय आणि एवढं म्हणजे काय म्हणतात त्याला, उष्णता पण एवढी झाली ना, गरम एवढं व्हायला लागलंय की पर माझ्या अंगातून नुसतं घामाच्या धारा निघायला चालू झालं. आणि मला हीटचा खूप प्रॉब्लेम आहे, म्हणजे नॉर्मली बाकी लोकांपेक्षा मला घाम जास्त येतो आणि त्यातल्या फेसवर तर जास्त येतो. उन्हाळा is not for me, म्हणजे मी कंटिन्यू गाडीच्या AC मध्ये आणि घरामध्ये AC मध्येच असतो. नॉर्मल घरात फॅन जरी लावून बसलो तरी मला सहन होत नाही, म्हणजे ACच लावावा लागतो मला, एवढा बेकार माझं आहे. तर पण चेहरा बघू शकतो जरा ऑइली झाला आहे माझा. आता मी जाऊन आलो तिकडे चाकणला वगैरे, तिकडचे सगळी कामं बघून आलो एक कंपनीत. लग्नाला 5 वाजता जायचं होतं, सो मित्राचं होतं जवळचं लग्न, बट मला वाटलं ते इथंच आहे. आणि जेव्हा आत्ता मी 5 वाजता मी फोन केला, म्हणलं लोकेशन पाठव, ते लग्न निघालं जुन्नरचं. म्हणलं भाई आत्ता जर मी निघालो तर मला 2 तास तर तिकडंच जायला लागतील. त्यामुळे मग तिकडचा आयडिया आता मी ड्रॉप केलेली लग्नाची आणि आता मी निघालो आहे गॅरेजवाल्याकडं, ज्याने मला बोलवलं आहे. ते गाडीवर Scratch वगैरे पडले आहेत ना, त्याला काय करता येईल त्यासाठी आता तिकडे चाललो आहे. तो जर बोलला रबिंग वगैरे आणि होऊन जाईल, तेच करून घेईल सगळ्या गोष्टी. I hope व्हावं ते, कारण भाई जीव असा धगधग व्हायला लागला आता. काय सारखं पैसे, आता ह्याला पण पैसे जाणार म्हणा, बट रबिंगमध्ये कमीमध्ये होऊन जाईल. बाकीच्या गोष्टी चेंज करायचं म्हणलं तर लई पैसे लागतील. सो कमीत कमी व्हावं हीच प्रार्थना. इकडे आपली गाडी सगळी आता गॅरेजला घेऊन आलेलो आहे.
किती Scratch आहेत.
लय मोठं गॅरेज आहे इथं. I hope निघायला पाहिजे सगळे स्क्रॅचेस ह्या गाडीमध्ये आणि सफारीमध्ये दोघांमध्ये नाही का. सफारी पण ब्लॅकच एडिशन आहे आणि ही पण काळीच आहे. बट सफारी हिच्यापेक्षा म्हणजे लयच घाण होती, म्हणजे लगेच क्विकली. आता गाडी जर धुवून आणली दोन्ही गाड्यासोबत तर हिच्यावर जर धूळ बसली तर एवढी कळून येत ना. सफारीची एका दिवसात लगेच कळायला चालू होतं की काहीतरी धूळ बसली. आणि सफारीला लय मेंटेन ठेवावं लागतं. मे बी तिला PPF केलं आहे मी, त्यामुळे PPFवर धूळ बसते असं ऐकलं आहे मी, तर त्यामुळं पण असू शकतं, बट I don't know. आता हिला मी हे झाल्यानंतर PPF करू का सिरेमिक ते कोटिंग असतं 9H ceramic 9H coating काहीतरी मला काही सजेस्ट केलं आहे, ते करू, ते मला कमेंटमध्ये सांगा. मला कोटिंगवर जास्त त्यांनी जरा हे केलं आहे की कोटिंग कर भारी असं तसं, बट आता ते कन्फ्यूजच झालेलं आहे. सो PPF करू का ते कोटिंग करून घेऊ, मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता इथं मारली मशीन, इकडच्या बऱ्यापैकी गेले स्क्रॅच. अजून काहीतरी प्रोसेस यांची सेकंडरी. इथं पण होतं स्क्रॅचेस, इथले पण गेले. आयो बरं वाटायला लागले जरा.
गेले.
थोडे थोडे का होईना स्क्रॅच चाललेले दिसायला लागलेत आणि जसे जसे स्क्रॅच चाललेत तसं तसं माझा चेहऱ्यावरची स्माईल अशी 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 वाढत चालली. म्हणजे माझा असा डायरेक्ट मूडच ऑफ झाला होता जेव्हा गाडीला स्क्रॅच पडले होते. पण आता हे बघून जरा असं थोडं खुश व्हायला लागलं मी की स्क्रॅच चालले हळूहळू, परत गाडी नवीन व्हायला लागली. ऑलमोस्ट सगळे गेलेले. तर मित्रांनो गाडी बघू शकता एकंदरीत सगळी चकाचक झालेली आणि जे स्क्रॅच होते हे बघा इथले, इथं जे होते मोठमोठे असे स्क्रॅचेस इथं सेंटरला वगैरे सगळे गायब झालेत सगळे. म्हणजे भाऊ बघून मला एवढा आनंद झालाय, हा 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 हा, काय विचारूच नका. इकडं तर बाकी मागं नव्हते, इथंच होते सगळे स्क्रॅच आणि सगळे निघून गेलेले आहेत, ऑलमोस्ट सगळे निघालेले आहेत, काहीच नाही राहिलेला. तर आता स्क्रॅचेस पूर्ण निघाले आहेत आणि एवढा आनंद झालाय मला आता. आणि पैसे पण माझे जास्त नाही गेले कारण ओळखीचे होते, तर मी पूर्ण गाडी रबिंग न करता फक्त तेवढाच पार्ट रबिंग केला. सो मला लय स्वस्तात पडला तो. आणि स्क्रॅचेस मला वाटलं लयच पैसे जातील, बट अपेक्षापेक्षा कमी गेले. आता गाडी एकदम क्लीन झालेली. आता मला तुम्ही सजेस्ट करा की PPF करून घेऊ का कसली ती सिरेमिक कोटिंग असते ती करून घेऊ. मला काय दोघांमधलं जास्त आयडिया नाही आहे. सफारीला PPF आहे, कोटिंगची काय आयडिया नाही आहे. कुठलं बेटर राहील ते सांगा मला. किंवा असं पण करू शकतो की फ्रंटला आपण फक्त PPF करून घेऊ बोनेटला आणि बाकी सगळ्या गाडीला कोटिंग करतील असं. असं का एक त्यांनी मला सजेस्ट केलं की बोनेटवर सारखेच लोक उभं राहतात, तर त्यापेक्षा तू तसं करून घे, बोनेटला फक्त PPF, बाकी आजूबाजू कोटिंग करून घे. सो मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की काय करायचं नेमकं, मग त्या हिशोबाने आपण गाडीला करून घेऊ. आता आम्ही निघालोय आपल्या पिल्याला घेऊन, लुफीला घेऊन चाललोय आता आम्ही जरा त्याला फिरवायला. आणि आजच्या ब्लॉगमध्ये अजून एक अशी गोष्ट होणार आहे की लुफीचा भाऊ त्याला भेटायला येणार आहे. त्यांचं काय म्हणतात त्याला, दो बिछड़े हुए भाइयों का संगम होने वाला है वापिस एक बार. तर आता बघूया त्यांचे काय रिॲक्शन असणार आहे. मी चाललोय आता तिथं घेऊन त्याला, आणि तिथून ह्याचा भाऊ तिकडून तसाच येतोय. बघू ओळखतात का दोघं एकमेकांना. मग अशी गाडीत बसला होता, गाडीत बसला बसल्याला उचक्या लागल्या, आता नीट झालंय वाटतं. लुफी इकडे बघ, इकडे थांब, तुझा भाऊ येणार आहे. भाऊ आज आज तुम्हाला भाई आने वाला आहे भाई. आता तो माझा मित्रच आहे, ज्याच्याकडे ह्याचा भाऊ आहे तो पण आपला मित्रच आहे, ओमकार विद्यार्थी, तुम्हाला माहिती असेल, इंस्टाग्रामला आहे. आणि मला कोइन्सिडन्स झाला, त्याने मला म्हणलं अरे तू याकडे पिल्लू, म्हणलं हा, म्हणलं मी त्याकडून घेतले. तर म्हणलं अरे माझ्याकडे पण देतो पिल्लू. असं आमच्यामध्ये कोइन्सिडन्स झाला. आता तो पण येतोय. आता कुत्रा आपलं गेलंय. कुत्र्याचा एक फायदा काय सांगू तुम्हाला, ते कुत्रा एवढं क्यूट आहे ना की आजूबाजूच्या पोरी बिरी असतात ना, सगळ्या लगेच म्हणतात अरे फोटो काढायचा घेऊन. आता
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो।
घेऊन गेलात तिकडंच त्यांच्या त्यांच्या, आणि मी थांबलोय आता इथं निवांत. आता येऊन सोडतील माझ्यापाशी आणि तो ओंकार पण येईल, तुम्हाला दाखवतो.
5 hours later.
चल
इकडे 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 चल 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 चल. कोण आहे? अरे अरे भाऊ,
अरे तुम्ही भाऊ भाऊ आहेत. अरे भाऊ भाऊ आहेत तुम्ही.
चल घे. रडतो काय आता?
<laughs> गळा भेट चालू आहे त्यांची, गळा भेट.
रडू नकस, गळा चालू आहे खूप दिवसानंतर. वरती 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 चल इकडे वर वर ये डॉलर, चल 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 इकडे.
यांनी ओळखलं नाही. थांब वर येऊ दे, थांब थांब वर येऊ दे. हे बघ, हे बघ, हे बघ कसं आहे रगील.
थांब थांब थांब, बेल्ट काढू दे. कोण आहे?
अरे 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 कशी गळा भेट.
तिथून पडतील बरं का डायरेक्ट.
ए, हळूहळू की मागे नाही ना.
नाही जात.
अरे मोठमोठे कुत्रे येतात तिथून डायरेक्ट.
अरे अरे
अरे काय आहे, काय आहे?
नाही जात मी कुठे नाही जात म्हणलं तर त्याला लय पळतोय लय. तू बघ दुसरं मी तिकडे जाईन ना.
हा, ते तिकडे येताना
अरे पडलं पडले पडली तू.
आज सुट्टी नाही तुला, लय दिवस भेटलाय.
<laughs> लय दिवसांनी भेटलाय. हे बघ, हे बघ. अरे अरे
माई फाटली ना बाबा.
अरे अरे हा भांडा, चला
चल
चला. खप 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 बघ,
वा हा हा
प्रॉपर्टी मध्ये हिस्सा मागाय भांडणं चालू त्यांची.
खाली बस, खाली बस.
भांडणं करू नका.
भांडणं करू नको.
बघा ही दोघ जण भाऊ भाऊ आहेत, सख्या आई बापाची दोघं पण.
प्रॉपर्टी मध्ये खूप जास्त भांडणं चालू आहे.
हा बघा बघा इथं आय.
नाही भाऊ, तुझी हा दोघ
तुझ्या तुझ्या कुत्र्याला समजा बरं का, सोडून घ्यायला उद्या मग
हे डोळे बघ लाल आहेत, ह्याचे निळे आहेत.
बघा, शांत नाही.
रक्तपात होईल डायरेक्ट, रक्तपात.
डोळे डोळे बघ ना लाल, हे कसे दिसतात ते. आणि ह्याचे निळे दिसतात आपले हे लुपीचे.
काय भानगड आहे खरं खरं सांगा.
काही.
गाईच जाऊ दे आता, बाद झालं आजच्या पुरतं यांचं मिलन. आता परत एकदा नंतर कधीतरी घेऊन येतो.
नंतर आता थोडस त्यांचं वय वाढू द्या थोडीशी जरा, नंतर जरा.
हा, दोघं पण असली क्वालिटी होणार, दोघं सेम टू सेम दिसणार. तुम्ही असं पण बघू शकता. तो पण दाखव रे पुढे तो. काही मला दर्शन तिकडे तिकडे.
नाही, भांडणं नाही, नंतर बघू आपण प्रॉपर्टीचा काय विषय ते.
हा बघा तोंड बघा दोघांची, दोघं एकदम डिक्टो सेम आहे, डिक्टो. काहीच प्रॉब्लेम म्हणजे काहीच फरक नाही. मोठी झाली ना असली होणारच ना डेंजर. खेळा तुम्ही जायला तुमच्या.
खेळा.
आता फायनली आम्ही आता घरी चाललेलो आहे. एवढी खायलात बेकार, एवढी खायलात, स्वतःचा तर घाम निघालाच, आमचं पण घाम काढलं त्यांच्या मागं पळून पळून. हा कसा बसलाय आणि लयच घाण झालाय आता ह्यो. असं एकदम सगळी धुळी बी आहे त्याच्या अंगावर, असली माती बिती लोळल्यात ना इकडे तिकडे उलटी पालटी पडल्यात, लयच बेकार. आणि इथून आता आम्ही जाणार आहेत घरी. आणि मला वाटतं हा ब्लॉग इथंच एंड करावा. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा मग, बोल बोल बोल, सबस्क्राईब करा. जाऊ दे, तो नाही बोलत, मी बोलतो. सबस्क्राईब करून टाका.